पैसे थकबाकी आहे. सरकार कुठेही पैशाला कमी पडतंय, ज्याला प्रायोरिटी द्यायची त्याला देत नाही. राज्यामध्ये मेडिकल कॉलेजचे काम आहेत, तिथं सातारा जिल्ह्यामध्ये फक्त मेडिकल कॉलेजच्या कामाला पैसे मिळाले नाही. हे जर असेल तर दुर्दैव आहे. माझं म्हणणं आहे की मेडिकल कॉलेजच्या पैशाच्या संदर्भामध्ये जर काम थांबले असेल, कामगार आंदोलन करत असतील, हे दुर्दैव आहे, हे सरकारचं अपयश आहे.
सर, काय लाडक्या बहिणीला पैसे फिरवले असं वाटतंय का? त्यामुळे कामगारांना पैसे देता आले नाही त्यांना.
नाही नाही आता सरकारने सर्व गोष्टीच्या निधी, इतर समाजाच्या असलेला निधी सुद्धा वळवला अशी चर्चा आहे. सगळा पैसा लाडकी बहीण योजनेला वळवायचा अशा प्रकारचा प्रयत्न सरकारचा चाललेला आहे. आर्थिक अडचणीत असलेलं राज्य सरकार आहे. सप्लिमेंटरी बजेट काढले. मागच्या वेळेला इंजिनियर, सुशिक्षित बेरोजगार असलेल्या पी डब्ल्यू डीच्या कॉन्ट्रॅक्टरांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये आंदोलन केलेलं आहे. आता तशा प्रकारचे आंदोलनं सगळीकडे होत आहेत. कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना पगार मिळत नाही. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांना सिक्युरिटी गार्डपासून बऱ्याच लोकांना पैसे मिळत नाही, ही तक्रार आहे. अजून हा प्रकार वाढेल. दोन दोन तीन तीन महिन्याची अशा प्रकारची थकबाकी आहे आणि त्यामुळे मला वाटतं की सरकार पूर्णपणाने या सर्व गोष्टीला कंट्रोल करायला अपयशी झालेलं आहे. कारण आपण आपल्या हातातून राज्य जात आहे म्हटल्यानंतर आता या योजनेतून आपल्याला कुठंतरी सहकार्य होईल का, आधार मिळेल का, हा प्रयत्न करण्यासाठी सगळे पैसे इकडे फिरवण्याचा प्रयत्न सुरू आहे.